आणि लिहिलं जात आहे म्हणे आमरण उपोषणाला आलो आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करा. वा रे वा पठ्ठे, खायचं प्यायचं आणि आमरण उपोषण सांगायचं.
गुणरत्न सदावर्ते हे आमच्यासाठी खेळण्याचा विषय आहे.
आम्ही अगोदर रितसर अर्ज केले, यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही सांगितली, अथॉरिटीजला सांगितली गुन्हेगारी पार्श्वभूमी, आणि त्यानंतर आम्ही या न्यायालयात आलो, आम्ही आमचा अर्जही दाखवला.
आणि मराठ्यांचा इतिहास आहे, जोपर्यंत जेव्हा काळी रात्र असते, अमावस्येच्या रात्री मराठे किल्ल्यावर लढाई करायची आणि किल्ला जिंकवायची. मराठा रात्री सुद्धा झोपत नाही, या गोष्टीची सर्वांनी दखल घ्या.
इथं बेकायदेशीर काही चालणार नाही, इथं ते आंदोलनच चालणार नाही. खजूर खायचं, दूध पियाचं, आमरण उपोषण म्हणायचं. आज न्यायालयाला आम्ही दाखवून दिलं, सन्माननीय न्यायमूर्तींना आम्ही दाखवला अर्ज, ज्या अर्जामध्ये काय लिहिलंय म्हणे, म्हणजे ते स्वतः अर्ज केलेला नाही, त्रेस्थानकून अर्ज केला जातो आणि लिहिलं जात आहे म्हणे आमरण उपोषणाला आलो आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करा. वा रे वा पठ्ठे, खायचं प्यायचं आणि आमरण उपोषण सांगायचं. हे खोटारडेपणा आज त्यांच्याच जरांगे आणि त्यांच्या समर्थकांच्या अर्जावरून उघडा पाडला. त्याचबरोबर माननीय न्यायालयाला आज आम्ही दाखवलं की कशा प्रकारचे अर्ज केले गेले आणि राज्य सरकार का यांना थांबवू शकत नाही. जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र या केसमध्ये मराठा आरक्षणाला असंविधानिक ठरवलेलं होतं. ही बाब स्पष्ट असताना परत काँग्रेसचा माजी कार्यकर्ता रेस्पॉन्डंट नंबर नऊ जरांगे हा कशा प्रकारे राजकीय लोकांच्या हाताला धरून काम करत आहे. उदाहरणार्थ आम्ही सुप्रिया सुळेताईंचं नाव घेतलं, आम्ही शरद पवारांचं नाव घेतलं. त्याचबरोबर आम्ही न्यायालयाला हे दाखवण्यात यशस्वी ठरलो की पोलीस का कारवाई करत नाही. जेव्हा सन्माननीय न्यायमूर्तींनी प्रश्न विचारला त्यावर आम्ही सांगितलं, मान्य न्यायमूर्ती महोदय, आपल्याच न्यायालयातले निवृत्त सेवानिवृत्त न्यायाधीश तिथं नेले जातात आणि ज्या पोलिसांवर हल्ले होतात त्या पोलिसांच्या बाबतीत काय बोललं जातंय, त्या हल्ले झालेल्या जखमी पोलिसांच्या जे देशाचं संरक्षण करणारे त्यांच्या बाबतीत बोललं जात आहे की गुन्हे कसे वापस घ्यायचे, कोणताच एफ आय आर राहिला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पोलिसांचं मनोद मनोबल तुटलेलं आहे. आम्ही छगन श्री मंत्री छगन भुजबळांची तक्रार दाखवली की कशा खुनी स्वरूपाचे आंदोलन आहेत, कसे खून होत आहेत सोलापूर पंढरपूर येथे. त्याचबरोबर आम्ही हेही सांगितलं की राज्य सरकार दोन त्याच्यामध्ये वाटल्या गेलेलं आहे, एका बाजूला ओबीसींचे तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांचे, म्हणजे ते आम्ही नाव सुद्धा घेतलं विखे पाटलांचं. हे ही जी बाब आहे ही अधोरेखित करणारी बाब आहे आणि म्हणून आम्ही न्यायालयाला न्यायालयाला हे दाखवलं की आम्ही डायरेक्ट इथं आलो नाही.
आम्ही अगोदर रितसर अर्ज केले, यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही सांगितली, अथॉरिटीजला सांगितली गुन्हेगारी पार्श्वभूमी, आणि त्यानंतर आम्ही या न्यायालयात आलो. आम्ही आमचा अर्जही दाखवला, भाजीपाला बंद करतो. अरे म्हणजे काय जिम्मेदारी आहे, काय काय दहशत आहे की म्हणजे आपले जे हे असतंय म्हणजे जे मार्केट ज्याला म्हणतो आपण नवी मुंबईचं, ते कशा प्रकारे बंद केलं जातंय. पुणे आज कसं बंद आहे, अँब्युलन्स किती तास वेटिंग आहेत, ह्या सगळ्या वेदना, ह्या ही बॉम्बे आर्थिक राजधानी कशी बंद करायचा प्रयत्न आहे, ह्या सगळ्या बाबी आम्ही दाखवल्या.
गुणरत्न सदावर्ते हे आमच्यासाठी खेळण्याचा विषय आहे. बस, याच्या पलीकडे प्रतिक्रिया देत नाही. त्या आमच्या तुलनेत त्यांचं महत्व शून्य आहे. मराठा समाजाला गृहीत धरणं हे सारासार चुकीचं ठरणार आहे आणि आम्ही ते ठरवूच. आणि सकल मराठा समाजाला माझी एक विनंती आहे, जो आज मराठा समाज रस्त्यावर उतरलाय हा तुमच्या हक्काच्या लढाईसाठी उतरलेला आहे. जर तुम्ही लढत नसाल तर बोला, बोलत नसाल तर लिहा, लिहात लिहित नसाल तर कमीत कमी बोलणाऱ्याला, लढणाऱ्याला, लिहिणाऱ्याला साथ द्या. आणि ते पण तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी त्यांचं मनोबल खच्चीकरण होईल असं काही वागू नका. तर माझी सर्वांना विनंती आहे, घरी न बसता अजून पण मी, आम्हाला घर नाही का, आम्हाला मुलं बाळं नाहीत, आम्हाला शेतीवाडी नाही, आमचे दुकान नाही, आम्ही सगळं सोडून इकडे आलोत. कशासाठी आलोत? कुठेतरी आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या हक्कासाठी. आपण जर आज हा लढा नाही लढलो तर उद्या याची उपयोग होणार नाही. आणि आज जे संघर्ष चालू आहे भविष्यात असा संघर्ष होणे नाही. आज आलेला मराठा समाज भविष्यात पुन्हा एकत्र येणे नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो, घरात न बसता सव्वीस तारखेच्या आज सगळ्यांनी मुंबईला आझाद मैदानावर या. आणि जोपर्यंत दादा सांगत नाहीत, मनोज दादा जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत कुणीही आझाद मैदान सोडू नका. प्रश्न दुसरा की मुंबईला गेल्याच्या नंतर पिण्याच्या पाण्याचं काय, जेवणाचं काय, बाकी इतर गोष्टीचं काय, तर मराठा बांधवांनी आणि इतर समाजातील बांधवांनी मराठा समाजासाठी भरपूर अशी मदत केलेली आहे, त्यामुळे कुठलीही अडचण नाही. आता माझा चौथा दिवस आहे, मी या रॅलीमध्ये आहे. हा जो मराठ्यांची जी वारी आहे ही आता मुंबईच्या दारी जाणार आहे आणि तोपर्यंत थांबणार नाही. आणि सरकारलाही विनंती आहे, कृपया तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका. हा जो निर्णय आहे आरक्षणाचा तो तुम्ही जितका फास्ट तुम्हाला करता येईल तेवढा करा, कारण की जर मराठे मुंबईत आले तर काय होईल सांगता येत नाही. आणि इतिहास आहे, आतापर्यंत पहाटे रात्रीची मनोज पाटलांची सभा इथं झाली, पहाटे चार वाजता सुरू झाली, पाच वाजून एकवीस मिनिटांनी ती बंद झाली. इतिहासात अशी सभा कुठं झालेली नाही. आणि मराठ्यांचा इतिहास आहे, जोपर्यंत जेव्हा काळी रात्र असते, अमावस्येच्या रात्री मराठे किल्ल्यावर लढाई करायचे आणि किल्ला जिंकवायचे. मराठा रात्री सुद्धा झोपत नाही, ह्या गोष्टीची सर्वांनी दखल घ्या. मराठा समाज हा आता आक्रमक झालेला आहे आणि यापुढे मराठा समाज शांत राहणार नाही. आणि कोणीही गृहीत धरू नका मराठा समाजाला. मी पुन्हा पुन्हा सांगतो, गृहीत धरू नका. हे आहेत आपल्या चतरांजा सतरांजा उचलायला, चटाया उचलायला, नेत्याच्या मागं मागं पळायला बाद झालं. आता कोणीही पळणार नाही. आता प्रत्येकाला आपला स्वार्थ कळतोय, आपल्या मुलाबाळाचा हक्क कळतोय आणि जो कोणी लढतोय आपल्या मुलाबाळांसाठी लढतोय.